पुण्यातील मांजरी, मुंढवा, केशवनगर आणि मुंढवा या परिसरामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेल्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिकांचा जीव मेटाकुटीला आले आहे. या समस्येला वाचा फोडण्यासाठी नागरिकांनी थेट काळ्या बॅनरच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केलेला आहे. दादा, मुंढवा केशवनगरची कोंडी कधी सुटणार, रस्ते कधी रुंद होणार अशा आशयाचे बॅनर्स इथे पाहायला मिळत आहेत. Pune जिल्ह्यातील नियोजित रिंग रोड प्रकल्पासाठी भूसंपादनाच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. हवेली तालुक्यातील आंबेगाव खुर्द, भिलारेवाडी, मांगडेवाडी या गावांमधील एकूण 39.19 हेक्टर जमिनीची मोजणी पूर्ण झाली आहे. सुरुवातीला 110 मीटर रुंदी असलेल्या रिंग रोडसाठी आता 65 मीटर रुंदी निश्चित करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सोळू ते वडगाव शिंदे मार्गावर काम होणार आहे. 13 जूनपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होणार असल्याची माहिती Pune वेधशाळेनं दिली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांना 4 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. 12 आणि 13 जून रोजी Pune, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अशा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. Pune शहरासह इतर ठिकाणी सुद्धा 13 जूनला जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यामध्ये हवामान बदलामुळे आजारांमध्ये मोठी वाढ झाली आहे. लहान मुलांमध्ये अतिसार, जुलाबाचं प्रमाण वाढलेलं आहे. हवामानातील बदल, दूषित अन्नपाणी आणि अस्वच्छतेमुळे लहान मुलांमध्ये जुलाब, उलट्या आणि निर्जलीकरणाची प्रकरणं आता वाढू लागली आहेत. पालकांनी अधिक दक्षता बाळगावी असा सल्ला डॉक्टर देत आहेत. Pune शिरूर तालुक्यामध्ये अहमदाबाद मलठण रस्त्याचं काम अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांनी मुंडन आंदोलन केलंय. गेल्या 8 दिवसांपासून शिरूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. वटपौर्णिमेच्या निमित्तानं आंबा बाजाराला दिलासा मिळालाय. पावसाचे उघडे, वटपौर्णिमा यामुळे पुण्यामधील गुलटेकडी मार्केट यार्डात गावरान आंब्याची मागणी वाढलेली आहे. हवेली मुळशी तालुक्यांमधून आलेल्या हापूस, पायरी, रायवळ आणि केशर आंब्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय.